इथलं
दोन करवंद मिळाली
आपण रस्त्यावर सोडला तर केलं.
पिकलेले. करवंदाच्या जाळ्या भरपूर आहेत. होय, ती उलट्या जाग्याला आला का? इकडे इकडे चला, मोकळ्या रस्त्याने.
आणि
डावीकडून चला की. ऐक ग. अहो, अडचणीत आहे कुठं? खाली तिकडे कुठे? इकडनं आलोय आपण. तर खालीच नको खरं. शेड कुठं दिसेना की अजून. तुम्ही काय प्राणी दाखवायच्या हिशोबाने इकडे आणले असत काय खाली? होय, तिकडे नको नको तिकडे तर आता चला वरती.
वरतीच झालंय आणि कुठे?
ते पण आपल्याला घाबरतात खरं, तरी पण भीती.
बंद केला ह्याला टाका.
हा आहे आजूबाजूचा परिसर. बापरे, किती सुंदर. ब्लॉगच्या ह्याच्यातून निसर्गाची देण बघा, ही सुंदर असू शकते. आणि हेच खरं रूप आहे. आपण लग्न झालेलं त्या वर्षी जून जून पाऊस भर चालू होता, त्याच्यात आलेलो आपण. आम्ही हातात काट्या घेऊन आलोय. जर रेड किंवा काय दिसलं तर स्वतः संरक्षण करण्यासाठी. आता एवढ्यानं होणार काय माहीत नाही आमचं संरक्षण, पण दिसलं तर गोंधळ असा उडणार आहे ना. ॲडव्हेंचर करायला खूप आवडतंय. आता एवढ्या 2 महिन्यात.
बर, आता आम्ही चाललोय अशा जंगलात जिथं प्राणी सगळे आहेत. खूप आतमध्ये आलोय. ए, मागे पण बघत राहा. गाईज, बघत असाल, हे असं पूर्ण जंगल आहे. पूर्ण आत आलोय. हे मोठे मोठे दगड आणि मोरा पंख आहेत का बघायला आलोय. पण बापरे, खूप दिवस, मला वाटते लग्न झालं त्या वर्षी मी आले होते इथं आतमध्ये एवढ्या. आणि खूप भयानक आहे जंगल. करवंदीच्या जाळ्या. हे पहा, इथून एकदम वरती आल्यावर टेकडीवर असं खूप सुंदर असं दिसत आहे. ना ह्या आजूबाजूचं जंगल पूर्ण मधोमध आलोय आम्ही जंगलाच्या.
पुढे ये, पुढे.
करवंदीच्या जाळ्या आणि हे असं आहे आजूबाजूचा पूर्ण परिसर. बापरे, हे वा, हाय करा. हे आहे जंगल. तर असं आमच्या घराच्या पाठीमागच आहे हे पूर्ण जंगल असं. पावसात तर पूर्ण मोराचे आवाज रोज सकाळी तर असतातच, दिवसभर पण. चाललोय आम्ही रिटर्न. खूप मिडलला आलो होतो एकदम.
चला.
हे आहे जंगल आणि कुठं टोकाला जाऊन बसलेत. हां.
इथे इथे धरण आहे.
हा, ते बघितलंय की कपडे धुवायला गेलेले एकदा.
कुठं कसं?
इथं हा वाघेरे इथनं आपल्या मधल्या वाट्याने इथं येऊन आणि त्यांना
अहो, वाघेऱ्या वेगळा.
सुरक्षित बाउंड्रीला आलेला आहोत आम्ही. इथं आहे शेड आमचा, तो बघा हिरवं दिसत असेल. चला, आजचा ब्लॉग कसला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. टेक केअर, काळजी घ्या, बाय. आम्ही निघालोय, आलोय बाउंड्रीला, आमच्या सुरक्षित बाउंड्रीस आलेलो आहोत. असा आहे जंगल, तो आहे आमचा शेड. हे पहा, इथून एकदम वरती आल्यावर टेकडीवर.